सेंट रॉक्स शाळा गोराई येथे युवासेना बोरीवली विधानसभातर्फे रक्तदान शिबिर युवासेना कार्यकारिणी सदस्य श्री रुपेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार विलास पोतनीस, विभाग प्रमुख उद्देश पाटेकर, महिला विभाग संघटक सौ सुजाता शिंगाडे, माजी नगरसेविका सौ संध्या दोशी, युवासेना कार्यकारिणी सदस्य रुपेश कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच यावेळी विभागातील शिवसेना, युवासेना पदाधिकारी व रक्तदाते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि विशेष म्हणजे बोरीवली विधानसभा युवासेना यांनी जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमास आमचे सगळ्यांचे लाडके आमदार आणि माजी विभाग प्रमुख विलासभाई पोतनीस यांचं नेहमी युवा वर्गाने चांगलं मार्गदर्शन असतं आणि ते नेहमी युवा सेनेच्या मुलांना मार्गदर्शन करत असतात. आणि बोरिवली विधानसभा विभाग अधिकारी महेश मोहिते आणि त्यांची सर्व टीम सातत्याने युवा सेनेचे आता जवळजवळ मला वाटतं भगवा सप्ताह चालू आहे, त्या भगवा सप्ताह आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा औचित्य साधून त्यांनी हे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे.
आमचे सर्व जे शिवसेनेचे युवासेना पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून हा रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. मी आज खरं सांगतोय आणि अभिमान सांगतो, 100% समाजकारण या गोष्टीवर आम्ही युवासेना म्हणून काम करतोय. आणि आज योगायोगाने असं आहे, आमचं जे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जो भगवा सप्ताह त्याचा आज शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशीही आज महत्त्वाचं एक रक्तदान शिबिर जो पक्षप्रमुखांनी जे आदेश दिला त्याप्रमाणे हा कार्यक्रम चालू आहे.
शिंगाडे मॅडम, चांगला असा उपक्रम यांनी ठेवलेला आहे. रक्तदान हे आपल्याला माहिती आहे की एक जीवनदान देतं, म्हणून सगळ्यांनी असं रक्तदान श्रेष्ठ दान केलं पाहिजे. मला वाटतं आज चांगल्या नवतरुण युवा सैनिकांनी त्याच्यात भाग घेऊन आपण असं पाहत आहात की ज्या शिवसेना प्रमुखांनी ज्या मला 80% राजकारण, समाजकारण व 20% राजकारण, आता 100% सगळं आता राजकारण चालू झालेलं आहे, समाजकारण सगळे विसरलेलं आहे. म्हणून एक आमच्या पक्षाने समाजकारणाच्या माध्यमातून वह्या वाटप असू दे, छत्री वाटप, गुणगौरव, 10वी 12वीला येतात त्या मुलांना पण त्यांचा गौरव केला जातो.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।